नमस्कार. कृषीदर्शन कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. शेतकरी बंधूंनो, कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थातच AI या संदर्भात हल्ली खूप चर्चा चालू आहे. सगळ्यांच्या तोंडामध्ये हा शब्द आपण ऐकतो आणि कृषी क्षेत्रात देखील कृत्रिम बुद्धिमत्तेचा म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर सुरू झाला आहे हे देखील आपण ऐकलं असेल. आणि याच अनुषंगाने आजचा आपला विषय आहे पशुपालनात कृत्रिम बुद्धिमत्तेचा प्रभावी वापर. या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या दूरदर्शनच्या स्टुडिओमध्ये आले आहेत डॉक्टर तेजस शेंडे सर. नमस्कार सर.
नमस्कार.
डॉक्टर तेजस शेंडे सर हे शिरवळ येथील पशुवैद्यकीय महाविद्यालयामध्ये सहयोगी प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. सर, आजच्या चर्चेला सुरुवात करताना मला प्रश्न विचारायला आवडेल. पहिला प्रश्न की भारतातील दुग्ध व्यवसाय जो आहे त्याची आत्ताची सद्यस्थिती काय आहे आणि या व्यवसायामध्ये काही आव्हानं आहेत का?
भारतामध्ये दुग्ध व्यवसाय हा सध्या अतिशय वेगाने वाढणारा, जवळपास 7% जास्त वेगाने या दुग्ध व्यवसायाची सध्या वाढ होत आहे.
हां.
आणि दुग्ध व्यवसायामध्ये आपल्याकडं जे जनावरं आहेत ती जनावरं साधारणतः आपल्याकडं 535 दशलक्ष एवढी 2019च्या जनगणनेप्रमाणे आपल्याकडं जनावरं आहेत.
हं. हं. हं.
त्या जनावरांपैकी ज्या दूध देणाऱ्या गायी आणि म्हशींची संख्या आहे त्याच्यामध्ये याक आणि मिथूनसुद्धा पकडले जातात.
हं.
एकूण जनावरं 303 दशलक्ष जे दूध देणारी आहेत आणि आत्ता दूध देणारी जनावरं 2019च्या जनगणनेनुसार आपण बोलतोय तर ती 125 दशलक्ष एवढी आहेत.
हं. हं.
याचा अर्थ असा की आपल्याकडं प्रति जनावर दूध उत्पादन आहे हे इतर देशांच्या तुलनेत, जसं की आपल्याकडं सरासरी दूध उत्पादन जी संकरित गाय आपल्याकडं आहे तिचं सरासरी दूध उत्पादन साधारणतः 8 ते 9 लिटर प्रतिदिन आहे, जे बाहेरच्या वेगवेगळ्या युरोपामध्ये आणि अमेरिकन ज्या देश आहेत त्याच्यामध्ये जवळपास 30 लिटर एवढं आहे.
हं. हं. हां. हं.
म्हणजे प्रति जनावर दूध उत्पादन क्षमता आपल्याला वाढवण्याची गरज आहे.
हं.
आणि आपल्याकडं दुधाची गरज ही आत्ता आपण कंप्लीट केलेली आहे भारतासाठी.
हां.
काही अंड्याची गरज आपण अजून शॉर्ट आहे आणि मटणाच्या पण जी गरज आहे प्रति मनुष्य प्रतिवर्ष ती सुद्धा आपल्याकडं काही प्रमाणामध्ये कमी आहे.
हं. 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 हं.
तर आपल्याकडे या गोष्टींमध्ये वाढ करण्यासाठी भरपूर स्कोप आहे. महत्त्वाचं कसं, उत्पादकता प्रति जनावर वाढवणं हे सध्या काळाची गरज आहे. खूप जास्त जनावरांमधून खूप जास्त दूध काढण्यापेक्षा किंवा मिळवण्यापेक्षा कमीत कमी जनावरांपासून जास्तीत जास्त दूध उत्पादन जर आपल्याला मिळालं तर आपल्याला आपल्या ग्लोबल वॉर्मिंगवरचा जनावरांचा जो इफेक्ट आहे तो कमी करता येईल. खाद्याचा जो गरज आहे त्याच्यावरचा जो लोड आहे तो आपल्याला कमी करता येईल. आणि महत्त्वाचं की जास्त जनावर पाळून जास्त खर्च होतो, कमी जनावर पाळली तर त्याच्यामधून आपल्याला खर्चही वाचवता येईल. त्याच्यामुळं या तंत्रज्ञानाचा वापर हळूहळू करणं अतिशय गरजेची गोष्ट झालेली आहे.
पण मग आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे नेमकं काय, हे शेतकरी बंधूंना जरा तुम्ही सांगा. आणि दुसरी गोष्ट, हे कशा पद्धतीने पशुपालनात आपल्याला वापरता येऊ शकेल हे देखील सांगा.
कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे काय, आपल्याला काही गोष्टींचा वापर करून, जसं सेन्सर्स, त्याला आपण मराठीत संवेदक म्हणतो, किंवा कम्प्युटर आहेत, कॅमेरे आहेत, आणि या सगळ्या गोष्टींचा वापर करून आपल्याला कम्प्युटरला माणसासारखं विचार करायला लावणे, जेणेकरून तो आपल्याला काही जे जनावरांच्या पशुपालनातल्या वेगवेगळ्या गोष्टींचे डिसिजन घेणे किंवा एखादं जनावर भविष्यामध्ये किती दूध देऊ शकतं याचा अंदाज अगोदरच काढणे, त्याच्यानुसार त्याच्यावरती आपल्याला व्यवस्थापनामधील बदल करता येतात. आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही गोष्ट माणसासारखं कम्प्युटरला विचार करायला लावणं आणि डिसिजन घेणं हे सध्या फार प्रभावीपणे वापरता येतं. कारण मनुष्य प्राणी याच्या ऑब्झर्वेशनला किंवा त्याच्या काम करण्याच्या वेळेला लिमिटेशन्स आहेत. मशीन जर आपण त्याच्या ऐवजी वापरू शकलो तर ती मशीन न थकता बराच वेळ काम करू शकते आणि अतिशय ॲक्युरेट पद्धतीनं रिझल्ट देऊ शकते.
आता जो उल्लेख केला की याच्यामध्ये काही संवेदक किंवा सेन्सर्स वापरले जातात, तर नेमके हे सेन्सर्स कशा पद्धतीचे असतात जे आपल्याला कृषी क्षेत्रामध्ये वापरता येतात?
आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये सेन्सर्स आहेत, कम्प्युटर एक पार्ट आहे, कॅमेरा एक पार्ट आहे, असे 2-3 वेगवेगळ्या प्रकारचे पार्ट आहेत. कॅमेरा हा तुमच्या गोठ्यामध्ये लावावा लागतो. सेन्सर्स आहेत हे तुमच्या जनावरांच्या वेगवेगळ्या बॉडीच्या पार्ट्सवरती लावता येतात. जसं की कानाच्या एक इयर टॅग, RFID tag म्हणून एक गोष्ट आहे, रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन टॅग म्हणून एक गोष्ट येते, ती तुम्हाला जनावराच्या कानाला लावता येते किंवा जनावराच्या गळ्यामध्येही तुम्हाला बांधता येते. किंवा नेक कॉलर सेन्सर्स म्हणून गोष्टी येतात ज्या तुम्हाला जनावराच्या गळ्यामध्ये सेन्सर्स ते बांधता येतात. किंवा तुमच्या जनावराच्या पायाला पिडोमीटर नावाचा एक सेन्सर येतो ज्याच्यामध्ये जनावराची हालचाल किती पटपट होते त्याच्यावरती आपल्याला कंट्रोल किंवा आपल्याला माहिती घेता येऊ शकते. नंतर जनावराच्या ओटी पोटामध्ये, त्याला आपण रुमेन म्हणतो, पोटामध्ये आपल्याला एक स्मार्ट सेन्सर रुमेन बोलस त्याचं नाव आहे.
हं.
हे वेगवेगळ्या कंपन्यांच्या बनवलेले आहेत, त्या आपल्याला रुमेनमध्ये टाकता येतात, जेणेकरून आपल्याला त्याचा त्याच्यामध्ये वापर करता येऊ शकतो.
हं.
म्हणजे कॅमेरा जर आपण लावला तर जनावरांची हालचाल आहे, त्यांचं मॉनिटरिंग आपल्याला करता येतं. ते सेन्सर्स डेटा तयार करतात, त्याची इंटरनेटच्या माध्यमातून, रोबोटच्या माध्यमातून आपल्याला जनावरांमध्ये या सेन्सरचा कंट्रोल ठेवता येऊ शकतो.
हं. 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 कोणत्या कोणत्या ठिकाणी कशा कशा पद्धतीने ह्या AIचा, कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करता येऊ शकेल?
जनावरांचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जनावरांच्या दोन वेतांमधलं अंतर कमीत कमी असणं हे जास्तीत जास्त उत्पादनासाठी गरजेचं असतं.
हं, हं. हां, हां, हां.
हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. जनावर कमीत कमी आजारी पडेल किंवा आजारी पडलं तर लवकर त्याचं निदान होऊन त्याच्यावरती उपचार होतील, ही दुसरी गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे.
हं. हं, हं. हं, हं, हं.
तिसरी गोष्ट, जनावर दूध किती देतंय आणि जनावराचा दूध देण्याची क्षमता किती आहे हे अगोदर माहिती झालं तर आपल्याला जनावराला निवडता येतं.
हं, हं. हां, हां, हां. हां.
आणि 10 जनावरांमधून आपल्याला 2 जनावरं निवडायची असतील तर ते आपल्याला त्यांच्या दूध उत्पादनाच्या क्षमतेवर, त्यांच्या आजारी न पडण्याच्या गोष्टींवर आणि त्यांच्यामध्ये दोन वेतातलं अंतर कमी करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आपल्याला करता येतील त्या गोष्टी करून आपल्याला याचा वापर करता येऊ शकतो.
हं, हं. हं, हं. हां, हां, हां. हं, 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 हं.
जसं की आता आपण जर नेक कॉलर नावाचा एक सेन्सर वापरला जातो, याच्यामध्ये जनावराचं रवंत, जनावराची हालचाल, जनावराच्या शरीराचं तापमान या गोष्टी आपल्याला सेन्सरच्या माध्यमातून कम्प्युटरमध्ये मिळू शकतात.
हं, हं. हां. हां. हं.
याचा उपयोग काय होईल, जनावराचं जर आपल्याला रवंत कळाला तर रवंत हा जनावरामध्ये अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे, जे जनावर निरोगी असल्याचं महत्त्वाचं द्योतक आहे की जनावर रवंत करत असेल तर जनावर आजारी नाही.
हां. हं, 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 हं. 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 हं.
जनावरामध्ये जर शरीराचं तापमान वाढलं तर ते सेन्सरच्या माध्यमातून ॲटोमॅटिक आपल्या कम्प्युटर सिस्टमवरती जातं आणि आपल्याला कळतं की कुठलं जनावर आजारी आहे, त्याच्यामधून आपल्याला त्याचा वापर करता येऊ शकतो.
हं, हं. हं.
किंवा जनावर जर जास्त चालत असेल, जर जनावर माझावर असेल तर आपल्याकडं हे सेन्सर्स पद्धती वापरणं कुठं योग्य आहे किंवा कुठं जास्त फायदेशीर आहे, जिथं खूप मोठे मोठे गोटे आहेत, कमी लोकांमध्ये आपल्याला जास्त जनावरं सांभाळायची आहेत, तिथं आपल्याला हे वापरता येतं.
हां, हां. हां. हां, हां. हं. हं.
आणि याच्यामध्ये आपल्याला जर जनावराला पिडोमीटर नावाचा सेन्सर लावला तर जनावराची असे भरपूर संशोधन झालेलं आहे आणि पिडोमीटर्स आता मार्केटमध्ये अवेलेबलही आहेत वेगवेगळ्या कंपन्यांची, की जनावराची चाल बदलते.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हां.
जनावर जास्त चालतं आणि जनावर जास्त चाललं की अनकम्फर्टेबल होतं, अस्वस्थ होतं जनावर म्हणतो आपण.
हं. हां, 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 हां.
सारखं बसतं, सारखं उठतं किंवा आजारी पडल्यावरती जनावर बाजूला होतं, जनावर व्यवस्थित खात नाही, गवत जे चरायला गेल्यावरती गवत खाणं असतं ते जास्त गवत खात नाही, ते बाजूला थांबतं, रवंत थांबतो, चालायची क्षमता कमी होते किंवा वाढते.
हं. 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 हं.
वाढलं तर ते जनावर माजावरती असण्याच्या शक्यतेसाठी आपण त्याचं सॉर्टिंग करू शकतो.
हां.
किंवा जनावर जर चालायचं कमी झालं तर आपण जनावरांमध्ये आजारी आहे का जनावर याचा उपयोग करू शकतो. त्याच्यामध्ये ड्रोनचा उपयोग करता येतो.
हां.
त्याच्यामध्ये ड्रोनला 3D कॅमेरे लावून आपण जनावराचा बॉडी कंडिशन स्कोअर किती आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे जी भारतामध्ये वापरली जात नाही, जनावराचं शरीर निर्देशांक म्हणतात, त्याला आपण इंग्लिशमध्ये बॉडी कंडिशन स्कोअर म्हणतो.
हं. हां, हां. हं. हं, हं. हं.
हा बॉडी कंडिशन स्कोअर विताना किती पाहिजे, जनावर पहिल्या 50 दिवसामध्ये विल्यानंतर किती पाहिजे, कारण दूध उत्पादनामध्ये जनावराचा बॉडी कंडिशन स्कोअर किंवा निर्देशांक कमी कमी होतो.
हं.
तो जर परत जनावर पुढच्या वेळी विताना जर तिथं आला नाही तर जनावरामध्ये पुढच्या गाभ राहण्यासाठी, माजावर येण्यासाठी आणि ओव्ह्युलेशन जे आपण अंडाशयातून अंड जे बाहेर पडतं त्याच्यामध्ये आपल्याला कृत्रिम रेतनानंतर आपण फर्टिलायझेशन करतो आणि जनावर गाभण राहतं, या सगळ्या गोष्टींवरती त्याचा इफेक्ट होत असतो.
हां. वाह!
त्याच्यामुळं या गोष्टी आहेत या आपल्याला तंत्रज्ञानाच्या साह्याने माहिती करून घेता येऊ शकतात. कारण जनावर रवंत करत नसेल तर आपल्याला ते कळायला वेळ लागतो आणि तोपर्यंत जनावर फुगतं आणि मग आपल्याला कळेपर्यंत त्याच्या ट्रीटमेंटवरती जास्त खर्च येतो.
हं. हं. हं.
त्याच्यामुळं आपल्याला लवकर कळालं, लवकर आपण ट्रीटमेंट केली आणि जनावर माझावर आलं कळालं तर आपण लवकर त्याला त्याचा माज वाया जाणार नाही.
हं, हं. हं.
कारण एक माज वाया गेला तर साधारणतः 10 लिटरच्या गाईला 8 ते 10 हजार रुपयाचा लॉस आहे.
हां. या प्रक्रियेमध्ये AIचा वापर करून आपल्याला लसीकरणासंदर्भात किंवा प्रजननाच्या अजून काही मुद्द्यांसंदर्भात काम करता येऊ शकतं का?
लसीकरण हे सध्या आपल्याकडे मॅन्युअल पद्धतीनं डॉक्टरांचा वापर करून आपल्याला करता येतं.
हं.
पण ज्यावेळी आता भारत देशामध्ये गोठ्यांमध्ये जनावरांची संख्या कमी आहे, जे बाहेरच्या देशामध्ये फार जास्त असते, म्हणजे 2000 जनावरं, 3000 जनावरांचे गोठे आहेत.
हं, हं.
आपल्याकडेही काही गोठे आता तशा प्रकारचे यायला लागलेले आहेत. त्याच्यामध्ये मग तुम्ही मॅन्युअल लसीकरण करणं हे अवघड जातं.
हं.
त्याच्यामध्ये मग तुम्हाला जनावराला एका ट्रॅकमध्ये आणून ॲटोमॅटिक लसीकरणाची पद्धत पोल्ट्रीमध्येही उपलब्ध आहे.
हं.
कारण पोल्ट्रीमध्ये लेअर बर्ड 10 लाखाचा फार्म, 5 लाखाचा फार्म, 1 लाखाचा फार्म, प्रत्येक पक्षी उचलून लसीकरण करणं हे फार लेबोरियस वर्क आहे.
हं. हं. हं, हं, हं.
आणि त्याच्यामध्ये मग तुम्हाला जर ॲटोमॅटिक लसीकरणाचे रोबोट सध्या आलेले आहेत, ते जनावर त्या ट्रॅकमध्ये आलं, मग जनावराच्या बॉडी सरफेसवरून त्याचं कॅल्क्युलेशन करतं, कुठं लसीकरण द्यायचं आहे हे सिस्टमनी ठरवतं. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं त्याला ट्रेनिंग दिलेलं असतं. ते रोबोट्स बनवताना खूप मोठ्या डेटावरती ते ट्रेन केलेले सिस्टम असते आणि नंतर मग त्याचा वापर कम्प्युटर सिस्टममध्ये करून मग त्याचे रोबोट्स बनवले जातात.
हं, हं, हं. हं. हां. हं. हं.
ते त्यांना सांगेल ते काम त्यांच्या पद्धतीनं चांगलं करतात.
आजाराचं निदान हे तुम्ही सांगितलं, परंतु त्याच्यामध्ये कशा पद्धतीने हे ओळखलं जातं आणि त्याच्यावरती मग शेतकरी काय उपाययोजना करू शकतो?
आता 3D कॅमेरे आलेले आहेत की त्या 3D कॅमेऱ्यांचा वापर करून मस्टायटिस नावाचा एक, स्तनदाह नावाचा एक अतिशय घातक आणि खूप नुकसान करणारा रोग वर्ल्ड वाईड म्हणजे बाहेरच्या देशामध्ये, जगामध्ये आणि भारतामध्ये प्रचंड प्रमाणात आहे.
हं, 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 हं,
कारण स्वच्छ दूध निर्मिती ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे जी आपल्या दुधाला जास्त किंमत मिळवून देऊ शकते आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत दुधाला नेण्यासाठी दूध स्वच्छ निर्माण करता आलं पाहिजे.
हं, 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 हं,
मग मस्टायटीज नावाचा हा जो रोग आहे याच्यामध्ये स्तनदाह होतो आणि जनावराच्या कासेमध्ये दुधामध्ये रक्त यायला सुरुवात होते, कासेला सूज येते आणि काही वेळा स्तनसुद्धा खराब होण्याची शक्यता असते.
हां, हं, हां, हां, हं, हं,
ज्यावेळी तुम्ही दूध काढता त्यावेळी त्या स्तनातून दूधच येत नाही.
हां, हां,
मग हे कॅमेरे आहेत, या कॅमेऱ्यामध्ये जर त्या जनावरांचे फोटो घेतले गेले, कासेचे फोटो, मी कासेच्या फोटोंबद्दल बोलतोय, तर कासेचं टेम्परेचर ते मस्टायटिस झाल्यावरती वाढतं किंवा इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी नावाचं एक पॅरामीटर आहे जो ॲटोमॅटिकली त्या मशीननी, सेन्सरनी डिटेक्ट होतो आणि तो रेकॉर्ड होतो.
हं, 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 हां, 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 हं, हं, हं,
त्याच्यामुळं आपल्याला मस्टायटीज खूप इनिशियल स्टेजेसमध्येच ओळखता येऊ शकतो आणि पुढं जे कास खराब होणे किंवा स्तन खराब होणे या गोष्टी आपल्याला टाळता येऊ शकतात.
हं, हं, हं,
तसंच जनावरांच्या आजारामध्ये सुद्धा जनावर जर आजारी असेल तर रवंत थांबतो, जनावराच्या शरीराचं तापमान वाढतं, या सगळ्या गोष्टी आहेत.
हां, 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 हं,
जनावर बाजूला होतं, जनावराचं चालणं कमी होतं, जनावर एका जागेला बसून राहतं आणि जनावर खात नाही.
हो, हं, हं, हं,
या सगळ्या गोष्टी सेन्सरच्या माध्यमातून, ते नेक हाल्टर जो सेन्सर मी तुम्हाला म्हटलं त्याच्या माध्यमातून कळतं.
हं,
आणि मग तुम्हाला हे AI तंत्रज्ञान म्हणजे सगळं डिसिजन ते नाही घेत, AI तंत्रज्ञानाचा वापर करून आपण त्याच्यावरती डिसिजन घ्यायचा आहे की जनावर हे खराब वाटतंय, वेगळं वाटतंय, हे रोजच्यासारखं वागत नाही आहे, तर मग आपण याला बाजूला काढूया, मग त्याला बघूया, त्याला मस्टायटिस तरी नाही आहे ना, त्याचा रवंत म्हणजे ते त्याचं पोट तरी फुगलेलं नाही आहे ना, किंवा त्याला कुठल्या टेम्परेचर वाढला असेल तर काही आजारपणाची लक्षणं तरी नाही आहेत ना, किंवा नाकातून पाणी येत आहे, बऱ्याच गोष्टी आहेत.
हं, हां, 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 हं, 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 हां,
या गोष्टींवरून आपण लवकर जनावराचं रोग निदान करू शकतो आणि जेवढं लवकर तेवढं उत्तम. असेही सेन्सर आहेत, त्याला व्होकल सेन्सर्स म्हणतात.
हां, हां, हां,
त्या सेन्सरवरून जनावर जर वेगळ्या प्रकारचं ओरडायला लागलं तर ते सेन्स होतं, किंवा जनावर गप्प बसलंय, अशा बऱ्याच गोष्टी सेन्स करणारे वेगवेगळे सेन्सर आहेत आणि ज्यांची आपल्याला गरजेनुसार आपल्याला त्याचा वापर करता येतो.
हां, हां, हां.
सगळे सेन्सर लावले तर त्याचं कॉस्टिंग ही वेगळं आहे, पण आपल्या गरजेनुसार आपल्याला काय पाहिजे त्याच्यानुसार आपल्याला त्या सेन्सरचा वापर करता येऊ शकतो.
दुग्ध निर्मितीच्या वाढीमध्ये किंवा पशु कल्याण यासाठी AIचा वापर, कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर कसा करता येईल?
कल्याण म्हणजे काय, जसं तुम्ही मगाशी जनावर लंगडतंय बोललात, त्याला आम्ही आमच्या टेक्निकल भाषेत लेमनेस असं म्हणतो.
हं.
जनावर जर लंगडत असेल तर जनावराच्या सेन्सरनी किंवा कॅमेऱ्यामध्ये जनावराचा पाठीचा कणा म्हणजे जनावराच्या पाठीचा बाक वाढतो, बाक जनावर करतं, फेशियल एक्सप्रेशन जनावराचे बदलतात.
हं. हं. हां.
जर कुठं पेन असेल आपल्या बॉडीमध्ये तर आपण एक पाऊल टाकलं की आपल्या असं आपण आई ग करतो, तसं जनावराचे फेशियल एक्सप्रेशन सुद्धा बदलत असतात आणि हे सेन्सर टिपतात.
हं. हं. हं.
आणि त्याच्यामधून जर जनावराला आपल्याला पशुकल्याण म्हणजे काय, पशुकल्याण म्हणजे जनावरांना कमीत कमी त्रास आणि जास्तीत जास्त त्यांना कम्फर्ट देणं, हे म्हणजे पशुकल्याण.
हं.
मग आपण त्यांचा पेन लवकर ओळखला कमी केला, त्यांचं पोट दुखणं लवकर ओळखलं कमी केलं, ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर आपल्याला आपण अल्टिमेटली पशुकल्याणच करत आहोत.
हं.
आणि दुसरं, दूध उत्पादनामध्ये आपण जनावराच्या दूध उत्पादनाचं प्रेडिक्शन सुद्धा करू शकतो.
हां, हां.
त्याला आमच्या काही टेक्निकल टर्म्स आहेत. MPPA म्हणजे एखाद्या जनावरामध्ये जास्तीत जास्त दूध देण्याची किती क्षमता आहे, हे जनावराच्या मागच्या रेकॉर्डवरून किंवा माहितीवरून आपल्याला माहिती करून घेता येऊ शकतं.
हं, हं.
फक्त आपल्या शेतकऱ्यांनी त्या प्रकारची रेकॉर्ड लिहूनही ठेवली पाहिजेत आणि काही रेकॉर्ड आहेत ही टेक्निकली आता सेन्सर सिस्टममध्ये आपल्याकडे ऑटोमॅटिक यायला सुरुवात झाली आहे.
भारतामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता पशुपालनामध्ये त्याचं काय आता स्वरूप आहे आणि त्याच्यामध्ये काही आव्हानं आहेत का, काही कमतरता आहे का?
शिरवळ पशुवैद्यकीय महाविद्यालयाच्या आजूबाजूला काही गोठे आहेत ज्याच्यामध्ये जे तरुण उद्योजक आहेत शिकलेले, त्यांनी त्यांच्या गोठ्यामध्ये ही जे आर्टिफिशियल इंटेलिजन्सची सिस्टम आहे ती त्यांनी त्यांच्याकडे इन्स्टॉल केलेली आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचा प्रभावी वापर करायला सुरुवात केली आहे.
हं, हं. हां, हां. हं,
जेवढा गोठ्यामध्ये जनावरांची संख्या जास्त तेवढं त्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या टेक्नॉलॉजीचा उपयोग चांगला, हा त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
हं.
आव्हानं जर म्हणाल किंवा चॅलेंजेस किंवा मर्यादा म्हणाल तर सगळ्यात महत्त्वाचं तुमचा सेन्सर हा फार चांगल्या क्वालिटीचा पाहिजे, कारण बाजारामध्ये बऱ्याच प्रकारच्या गोष्टी येतात, त्याचं डेटा तो टेस्टेड पाहिजे, ट्रेनिंग दिलेलं पाहिजे, त्याचं रेकॉर्ड कसं येतात हे बघितलेलं पाहिजे. म्हणजे तुमचा डेटा जो तुम्हाला माहिती मिळते ती ॲक्युरेट पाहिजे, कंप्लीट पाहिजे आणि परत परत टेस्ट केलं तर तसंच उत्तर यायला पाहिजे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ते आपल्यासाठी मोठं चॅलेंज आहे. दुसरं चॅलेंज आहे की इनिशियल कॉस्ट आहे ही जरा थोडीशी आर्टिफिशियल इंटेलिजन्स टेक्नॉलॉजीमध्ये जास्त आहे, कारण ही गोष्ट टेक्नॉलॉजी आहे म्हटलं की टेक्नॉलॉजीचा थोडंसं कॉस्टिंग हे कन्व्हेन्शनलपेक्षा किंवा पारंपरिक पद्धतीपेक्षा जास्त असतं.
हं.
साधारणतः नेक हाल्टर जे आहेत मार्केटमध्ये त्यांची कॉस्ट साधारणतः प्रति जनावर 13-14 हजार आहे आणि 1000 जनावरांसाठी जी सेन्सिंग सिस्टम आहे गोठ्यामध्ये आपल्याला लावावी लागते, म्हणजे जे सेन्सर माहिती देतात ते कलेक्ट करायची जी सिस्टम आहे ती साधारणतः 2 लाखापर्यंत आहे, ज्याच्यामध्ये 1000 जनावरांचं सेन्सर आपल्याला करता येऊ शकतात.
हां, हां.
म्हणजे बेसिक कॉस्ट ही सेन्सरवरती थोडीशी जास्त आहे आणि जेवढे जास्त सेन्सर वापराल तेवढे जास्त त्याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे. फक्त याच्यामध्ये सगळ्यात मोठं आव्हान आणि चॅलेंज हे आहे की तुम्ही डोळे झाकून सेन्सरवरती विश्वास ठेवू शकत नाही, कारण शेवटी सेन्सर माणसाने तयार केलेले आहेत आणि माणूस हा अतिउत्तम आहे, फक्त तो कम्प्युटरसारखं लक्षातही ठेवू शकत नाही, कम्प्युटरसारखं न दमता कामही करू शकत नाही, पण शेवटी सगळं माणसाकडे कंट्रोल असतो.
प्रिसिजन डेअरी फार्मिंगमध्ये आता हे अपेक्षित असतं आणि मग AI तिथं वापरलं जातं.
हो, बरोबर.
तर मला त्याबद्दलही माहिती सांगा आणि कृत्रिम बुद्धिमत्ता भारतात जी आता वापरली जाते त्याच्यामध्ये भविष्यातल्या काही शासकीय योजना आहेत का, याही बद्दलची माहिती सांगा.
प्रिसिजन डेअरी फार्मिंग म्हणजे काय? अचूकतेने दुग्ध व्यवसाय करणे.
हं.
अचूकता ही जास्तीत जास्त पाहिजे, जेणेकरून दुग्ध व्यवसायामधलं खर्च कमी होईल, उत्पादन वाढेल, जनावराचा कम्फर्ट वाढेल आणि एकूणच शेतकऱ्याला त्याचा फायदा होईल.
हं, हं. हां. हं,
इनिशियल इन्व्हेस्टमेंट ही जास्त अशी वाटते, पण तुम्ही जर सेन्सरमुळं एक माज जो मिस होत होता तुमच्याकडून अगोदर तो जर वाचवू शकला तर 10,000 रुपये तिथं तुमचे वाचले.
हं. हां, हां. हं.
असे तुमच्याकडे 50 जनावर असतील तर 10 गुणिले 50 म्हणजे तुम्ही सेन्सरची कॉस्ट काढून टाकू शकता.
हं.
त्याच्यामुळं महत्त्वाची काय आहे की प्रिसिजन डेअरी फार्मिंगमध्ये तंतोतंत अचूकता ही जास्तीत जास्त असणं गरजेचं आहे.
हां.
आपल्या देशामध्ये ह्या गोष्टी आता हळूहळू यायला लागलेल्या आहेत. बाहेरच्या देशांमध्ये एका एका शेतकऱ्याकडे 5-5 हजार 10-10 हजार जनावरांचे गोटे आहेत आणि 3 किंवा 4 कामगार आणि तो मालक सगळा गोठा या टेक्नॉलॉजीचा वापर करून अतिशय चांगल्या पद्धतीनं सांभाळू शकतो. त्याच्यामुळं त्या गोष्टी आहेत. आणि पुढं जे आपलं भारत सरकार आहे किंवा महाराष्ट्र शासन आहे यांनी AIच्या वापरासाठी 2019मध्ये साधारणतः 477 दशलक्ष US dollar एवढं बजेट ह्या AI टेक्नॉलॉजीसाठी दिलं आहे.
हं, हं. हं.
त्याच्यामध्ये मग सगळं आलं, ट्रान्सपोर्ट आलं, नंतर तुमचं एनर्जी आली, ॲग्रिकल्चर, आलं, बँकिंग सेक्टर आला आणि जवळपास 10 दशलक्ष लोकांना या टेक्नॉलॉजीच्या साठी ट्रेन करणं गरजेचं आहे.
हो. हं.
याच्यामध्ये machine learning, deep learning, artificial neural network, decision tree अशा काही जे टेक्निकल अल्गोरिदम्स आहेत, अल्गोरिदम्स त्याचा वापर करून हे प्रिडिक्शन्स किंवा याचं कॅल्क्युलेशन ॲनालिसिस केलं जातं.
हां. हां. वा.
याच्यामध्ये काही गव्हर्नमेंट ऑफ इंडियानं AI पोर्टलसुद्धा सुरू केलेलं आहे, ज्याच्यामध्ये वन स्टॉप सोल्युशन प्रकारे आहे की भारतामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं संशोधन आहे, ते संशोधन त्या मार्फत लोकांपर्यंत पोहोचेल.
हं, हं, हं. हां. हं.
तसंच DRDO नावाची जी डिफेन्सची एक संस्था आहे, त्यांनी एक केअर नावाची एक टेक्नॉलॉजी, ज्याच्यामध्ये हे जे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि रोबोटिक्स आहे याच्यावरती संशोधन करण्यासाठी एक संस्था निर्माण केलेली आहे.
हं, हं. हं. हं, हं.
तेलंगणा गव्हर्नमेंटनी एक अप्लाइड आर्टिफिशियल इंटेलिजन्स नावाचं एक इंटेल नावाची एक संस्था आहे, इंडिया इंटेल म्हणून, जे कम्प्युटर व्हिजन सिस्टममध्ये काम करते, त्यांच्याबरोबर काम करून इंटेल AI नावाचं एक आर्टिफिशियल इंटेलिजन्स रिलेटेड गोष्टी करण्याचं सुरू आहे.
हं. हं, हं, हं. हां, हां.
एक मिनिस्ट्री आहे कॉर्पोरेट अफेअर्सची, त्यांनी एक MCA 3.0 म्हणून एक मशीन लर्निंग आणि डिसिजन जे आहे डिसिजन मेकिंग याच्यामध्ये काम करण्यासाठी लोकांना उद्युक्त करण्यासाठी काही गोष्टी सुरू केलेल्या आहेत.
हं. हं, हं. पशुवैद्यकीय महाविद्यालयाने देखील एक मोबाईल ॲप तयार केले असं कळलंय, तर ते नेमकं काय आहे ते अगदी थोडक्यात सांगा.
बरोबर. <laughs> पशुवैद्यकीय महाविद्यालय शिरवळ, जे महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठाच्या अंतर्गत काम करतं, आम्हाला एक छोटी ग्रांट मिळाली होती.
हं. हं. हं.
त्या ग्रांटमधून आम्ही एक पशुभार नावाचं मोबाईल ॲप तयार केलंय, ज्याच्यामध्ये वजन काट्याशिवाय जनावराचं वजन माहिती करता येऊ शकतं आणि ते ॲप सध्या प्ले स्टोअरवरती उपलब्ध आहे.
हं.
आणि त्या ॲपमध्ये जर तुम्ही ते आकडे टाकले मोजमापांचे आणि तुम्ही जर तिथं क्लिक केलं गणना करा म्हणून, तर तुम्हाला त्या जनावराचं प्रोबेबल वजन 25 किलो प्लस मायनस ॲक्युरसीनं तुम्हाला माहिती करून घेता येऊ शकतं.
हं, हं, हं. हां, हां.
तर पशुभारमध्ये सध्या होल्स्टन फ्रिजियन गाईचं तुम्हाला वजन माहिती करून घेता येऊ शकतं.
हां, हां.
तसंच पंढरपुरी म्हशीचं सुद्धा तुम्हाला वजन माहिती करून घेऊ शकता येतं, जे सध्या प्ले स्टोअरवरती उपलब्ध आहे आणि सर्वांसाठी मोफत उपलब्ध आहे.
आपण जर या पद्धतीने कृत्रिम बुद्धिमत्ता आपल्या गोठ्यामध्ये वापरली तर अनेक प्रकारचे आजार असतील, त्याचबरोबर प्रजननाच्या गोष्टी असतील, औषधं कशा पद्धतीने द्यावीत यासाठीचं आकलन असेल, त्यांचं संरक्षण असेल, अनेक गोष्टींबद्दल आपल्याला कृत्रिम बुद्धिमत्ता उपयुक्त ठरणार आहे, मदत करणार आहे. ही माहिती ऐकल्यानंतर शेतकरी बंधू आपण निश्चितपणे आगामी काळामध्ये आपण व्यवसाय कसा करणार आहोत किंवा पशुपालन कसं करणार आहोत याबद्दलची तुम्हाला एक माहिती उपयुक्त ठरणार आहे आणि त्याचा वापर ते त्यांच्या उद्योगात ते व्यवसायात ते करू शकणार.
बरोबर.
सर, तुम्ही दूरदर्शनच्या स्टुडिओमध्ये आलात आणि ही माहिती सगळ्या शेतकरी बंधूंना सांगितली, याबद्दल मी दूरदर्शनच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो.
दूरदर्शनचे सुद्धा आभार, ज्यांनी मला संधी दिली आणि शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याची संधी दिली. धन्यवाद.
धन्यवाद.